काहीतरी मूर्त्या घेऊन बसलेला होता. प्रल्हाद केशव अत्रे तिथे फिरत असताना त्यांना असं वाटलं की हा कुंभार मित्र माझा काहीतरी जुना परिचित आहे. त्याच्याकडे ते गेले त्या चावडीत आणि त्याच्याशी परिचय केला त्यांनी आणि परिचय निघाला तो मित्रच निघाला. तो 5 रंगाच्या मूर्त्या तिथे त्या चौकात विक्रीला घेऊन बसलेला होता. काहीतरी बाहुल्याच्या मूर्त्या असतील 5. याला असं वाटलं की एवढा जुना मित्र भेटला, बाहुल्या विकायला आलेला आहे, याला काहीतरी मदत केली पाहिजे, कुंभार जातीचा आहे, मी हा जर बाहुल्या घेतल्या तर याला चांगली मदत होईल. त्याने सहज त्या कुंभार मित्राला विचारलं की काय रे मित्रा, या 4 ते 5 बाहुल्या तू इथे विक्रीला आणलेल्या आहेत, काय किंमत आहे याची? तो कुंभार मित्र म्हणाला त्याला की अत्रे साहेब, ही पहिली मूर्ती जी आहे ही 5 रुपयाची आहे. पहिली मूर्ती 5 रुपयाची म्हणजे दुसरी मग काय सारख्या दिसतात, भाव तुझा कसा जास्त कमी आहे? नाही ना म्हणे, दुसरी 10 रुपयाची आहे, तिसरी 15 रुपयाची आहे, चौथी 20 रुपयाची आहे आणि पाचवी जी आहे 25 रुपयाची आहे. प्रकेत्र्यांना फार मोठा प्रश्न निर्माण झाला की पाचही मूर्त्या सारख्या आकाराच्या, सारख्या वजनाच्या, सारख्या रंगाच्या, सारख्या सुंदरतेच्या दिसत आहेत, परंतु याची किंमत का वेगळी कशी असू शकते, का वेगळी? त्याने प्रश्न केला त्या कुंभार मित्राला की याची किंमत वेगळी असण्याचं कारण काय? तो कुंभार मित्र त्याला अत्यंत मार्मिक असं सांगते. तो म्हणते ही 5 रुपयाची जी मूर्ती आहे ही कुणाचंच ऐकतच नाही, कोणी कितीही चांगलं सांगत असलं तरी ती ही पहिली मूर्ती ऐकत नाही, फक्त खिलच्या पाडण्याचं काम करते, चुका काढण्याचं काम करते, म्हणून ही पहिली मूर्ती 5 रुपयाची आहे. याला पुन्हा उत्सुकता निर्माण झाली की ही दुसरी 10ची कशी, 10 रुपयाची? याने पुन्हा प्रश्न केला की ही दुसरी मूर्ती 10 रुपयाची कशी रे मित्रा? तेव्हा तो सांगतो की याच्यात एक खूपच छोटासा चांगला गुण आहे, कोणी वाईट सांगो की चांगलं सांगो, कमीत कमी हा ऐकतो, म्हणून ही मूर्ती 10 रुपयाची आहे. याच्यात पुन्हा उत्सुकता निर्माण झाली, मग ही तिसरी 15ची कशी? तो कुंभार मित्र म्हणाला की ही तिसरी मूर्ती 15 रुपयाची यासाठी आहे की कोणी कितीही वाईट सांगो चांगलं सांगो ऐकतो आणि त्यातून चांगल्या गोष्टी आत्मसात करतो, म्हणून ही 15 रुपयाची आहे. याला आणखी प्रश्न निर्माण झाला की चौथी 20 रुपयाची कशी? मग तो त्याला सांगतो की चौथी मूर्ती 20 रुपयाची यासाठी आहे की कोणी कितीही चांगलं सांगो वाईट सांगो यातून हा चांगल्या गोष्टी घेतो, त्या आत्मसात करतो आणि त्या आत्मसात केल्यानंतर त्या मार्गावर चालतो, म्हणून ही चौथी 20 रुपयाची. आता सर्वात मोठा प्रश्न की ही 25 रुपयाची कशी? याने त्याला पुन्हा प्रश्न केला. तेव्हा तो कुंभार मित्र सांगतो, माझ्या बांधवांनो भगिनींनो, की हा सर्वांचं चांगलं वाईट ऐकतो त्यातून चांगल्या गोष्टी स्वीकारतो, त्या चांगल्या गोष्टी आत्मसात करतो, त्या मार्गावर चालतो आणि ज्या मार्गावर तो चालतो तो मार्ग तो दुसऱ्या व्यक्तीला सांगतो की या मार्गावर मी चाललेलो आहे, तू जर चालशील तर तुझ्या जीवनाचं चांगलं चांग भलं होईल. बांधवांनो, भगिनींनो, हा तथागताचा मार्ग आहे. जेव्हा आम्हाला या तथागताच्या मार्गात, दुःखमुक्तीच्या मार्गात, आताच माझ्यापूर्वी महिंद साहेब बोलून गेलेत, अत्यंत मोठा अभ्यास त्यांचा या बुद्ध धम्माच्या विचारसरणीवर आहे. या दुःखामुक्तीच्या मार्गाला जेव्हा जेव्हा आम्ही समजू, ज्या काही छोट्या मोठ्या प्रमाणात समजू, तो मार्ग दुसऱ्याला सांगण्याचं काम आम्ही केलं पाहिजे. हाच सांगण्याचा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 14 ऑक्टोबरला दिला. याची आम्ही पुनरावृत्ती करत राहू, एवढंच आपणासमोर बोलतो. जय भीम.